मुंडे यांचा वरदहस्त होता या प्रकरणामध्ये. कालपर्यंत मुंडे उपस्थित नव्हते सभागृहात, आज मात्र त्यांनी हजेरी लावलेली आहे, कारण काल त्यांचं नाव घेण्यात आलं नाही असं आव्हाडांचं म्हणणं होतं.
नाही, हे पहा, अ, जितेंद्र आव्हाड साहेब काय बोलले हे मला माहिती नाही, परंतु ते स्वतः मीडियाच्या समोर काय बोलले हे त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पंकजाताईंनी मला वाटतं दसरा मेळाव्याच्या दिवशी हे जे आका आहेत त्यांची ओळख काय आहे ती ऑलरेडी सांगितलेली आहे. आकांची ओळख मी नाही, पंकजाताईंनी सांगितलेली आहे आणि भगवान भक्ती गडावर सांगितलेली आहे.
तर याच्यामध्ये स्वतः पंकजा मुंडे म्हटल्या होत्या की तो व्हिडिओही आता व्हायरल होतोय की धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे walmiki karad आहेत. तुमचा थेट नाव अ, धनंजय मुंडेकडे इशारा आहे का?
नाही नाही, माझा इशारा तिकडे नाही, पान हलत नाही, परंतु या प्रकरणामध्ये ते असतील अ, असं मला वाटत नाही. अ, हे आका जे आहेत, आका मात्र त्याच्यामध्ये असतील हे शंभर टक्के खरं आहे.
चालेल.
हो हो, त्यांचे सहकारी आहेत, परंतु ह्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये मला वाटत नाही त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल म्हणून. आणि जर सोडली असेल तर आकांच्या बरोबर आकांचे आका सुद्धा जातील.
चालेल, धन्यवाद.
हा? आकाला आता आय जी आय जी आता त्याचे आयो राहणार आहेत, त्याच्यामुळं कोणी आका बाका चोका काहीही शिल्लक राहणार नाही.
जबरदस्त.